लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये ॲक्च्युली कलाने इंटरव्ह्यू दिला म्हणून अद्वैत तिच्यावरती खूप चिडलेला असतो की तिने खरं तर आपल्या आता कंपनीचं हे रिव्हील केलेलं आहे असं त्याला वाटत असतं. पण याच अद्वैतला आता ज्या वेळेला इंटरव्ह्यूचे समोर परिणाम येतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने गोष्टी समजणार असतात. आता इंटरव्ह्यूमध्ये कलाने ऑलरेडी सगळे पेपर दाखवलेले असतात आणि त्यामुळे डिझाईन रिव्हील झाल्यात आणि चांदेकरांना लाखोचं नुकसान होईल असं वाटत असताना आता एक ब्रेकिंग न्यूज अद्वैतच्या समोर येते. अद्वैतला या सगळ्यामध्ये ब्रेकिंग न्यूज दिसते की चांदेकरांच्या डिझाईन रिव्हील करणं ही त्यांची एक स्ट्रॅट आणि या स्ट्रॅटजीचा परिणाम म्हणजे आता चांदेकरांच्या इथे भरमसाठ बुकिंग, लोक बुकिंगसाठी येत आहेत, म्हणजे प्री बुकिंग करतायत. डिझाईन तयार झालेल्या नसताना नुसते कागदावरती बघून आता प्री बुकिंग करणाऱ्या लोकांच्या संख्येमध्ये वाढ. चांदेकरांची ही स्ट्रॅटजी एकदम फळाला आली. चांदेकरांची स्ट्रॅटजी बाकीचे लोक पण हे करायला लागलेत आणि गुढीपाडव्याच्या आधी आपलं डिझाईन रिव्हील करतायत. आता या सगळ्यामध्ये चांदेकरांनी आपलं पेटंट आधी घेतल्यामुळे आता चांदेकरांनी स्वतः डिझाईन रिव्हील केल्यामुळे या सगळ्यामध्ये त्यांना आता कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये, कारण त्यांनी या सगळ्यामध्ये आधी आपले डिझाईन रिव्हील केलेत. आता अद्वैत विचार करायला लागतो, हे काय घडलं, म्हणजे आपण ज्या कारणासाठी खरेला ओरडत होतो तेच कारण आपल्याला या सगळ्यामध्ये आपलं बिझनेस वाढायला आणि लाखोचं नुकसान न होता उलट फायदा झाला. मग अद्वैत या सगळ्यामध्ये मीटिंग अरेंज करतो. अद्वैत ज्या वेळेला मीटिंग अरेंज करतो तो कलाला बोलवतो. कलाला बोलवल्यावरती तो या सगळ्यामध्ये सांगायला लागतो, हे बघा, ज्या कारणासाठी आपण आता खरेवरती रागवलो होतो ते कारण तर पूर्णपणे फेल झालेलं आहे. म्हणजे खरं तर आपल्याला दहा पटीने फायदा झालाय. म्हणजे हे रिव्हील करणं आपल्यासाठी किती मोलाचं ठरलंय. आता हे सगळं मान्य करण्याच्या ऐवजी इकडे सरोज बोलायला लागते, हे बघ, हे चुकीमधून चांगली गोष्ट घडली, त्याला आपण काही तिची स्ट्रॅटजी म्हणू शकत नाही. यावरती अद्वैत म्हणतो, आई मी म्हणतच नाहीये की तिने स्ट्रॅटजी केली होती, तिने जी चूक केली ना ती चूक आपल्यासाठी खूप महत्वाची ठरले, कारण या दागिन्यांचे ॲडव्हान्स बुकिंग व्हायला लागलेत आणि हे सगळं होत असताना आता आपण तिच्यामुळे झालेला फायदा पण नाही ना नाकारू शकत. तिच्या साधेपणामुळे तिने या सगळ्यामध्ये आता जे काही केलंय ते सगळं आपल्या फायद्याचं पडलंय. म्हणून ज्यासाठी आपण आता तिच्यावरती रागावलो होतो ती गोष्ट तर या सगळ्यामध्ये पूर्णपणे फेलच ठरते ना. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, हे बघ, आपल्याकडे प्री बुकिंग येत आहेत आणि आपण या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत पारंपरिक जे आपले गुपित ठेवत होतो ते गुपित न ठेवल्यामुळे आपल्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय की चांदेकरांनी या क्षेत्रामध्ये एक नवीन प्रथा पाडलेली आहे. चांदेकरांनी या क्षेत्रामध्ये आता एक नवीन नियम आणलेला आहे आणि सगळे ते नियम फॉलो करतायत. कळतंय का तुला आई? आपल्याकडून खूप मोठं आता इकडे एक गोष्ट नवीन आता इतिहास घडलाय असं म्हटलंस तरी पण चालेल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे कलाला ही गोष्ट कळल्यावरती तिला खूप आनंद होतो आणि तिला या सगळ्यामुळे आपल्यामुळे होणारं नुकसान टळलं याचा जास्त आनंद वाटायला लागतो. आणि ती सांगते, चांदेकर खरंच बरं झालं, मला खूप गिल्टी वाटत होती, पण या सगळ्यामध्ये मी प्रामाणिकपणे हे केलं होतं आणि तोच प्रामाणिकपणा मुळातच या सगळ्यामध्ये लोकांना भावला असं मला वाटते. अद्वैत सुद्धा याच्यावरती एकमत करतो. हा, या प्रामाणिकपणामुळेच लोक खुश झालेत की आपण कोणतंही गुपित न ठेवता आपण आपलं डिझाईन रिव्हील केलं आणि म्हणून आपलं इतकं बुकिंग होतंय असं म्हणत फायनली अद्वैत कलाला सपोर्ट केलेला असतो. पण या सगळ्यामध्ये रोहिणी आणि सरोज हे काही ऐकायला तयार नसतात आणि आता कसला प्रामाणिकपणा, हे एक अंधारात तीर मारलाय आणि तो निशाण्यावरती लागलाय इतकंच. यावरती अद्वैत म्हणतो, मुळातच तिने जाणून बुजून आपल्या कंपनीचं नुकसान व्हावं या कारणासाठी या गोष्टी केल्याच नव्हत्या, त्यामुळे आपण त्यासाठी तिला दोष कधीच देऊ शकत नाही. पण आत्ता चुकून का होईना तिच्यामुळे आपल्याला फायदा झालाय ही पण गोष्ट आपण विसरू शकत नाही ना. त्यासुद्धा सुद्धा तिला क्रेडिट दिलंच पाहिजे. ज्याप्रमाणे आपण तिला ओरडलो त्याप्रमाणे क्रेडिट पण द्यायला पाहिजे. यावर ती सरोज चिडते आणि ठीक आहे, तुला जे काही करायचं ते कर, पण मला त्या मुलीचं वागणं पटलं नाही. आता कलाला ही संधी मिळते की आपण दोघं जण कशा प्रकारे कम्पॅटेबिलिटी आहे आपल्यामध्ये हे दाखवण्याची. मग कला आता अद्वैत समोर येते आणि ती सांगते, या सगळ्यामध्ये मला दोन आपल्यामधल्या समानता दिसून आल्या. यावरती अद्वैत म्हणतो, समानता? कसली समानता तुला दिसली? यावरती कला सांगते, सगळ्यात महत्वाची समानता म्हणजे प्रामाणिकपणा. बघ ना, तुझ्या अंगात सुद्धा प्रामाणिकपणा आहे, म्हणूनच प्रामाणिकपणे तू कबूल केलंस की मी या सगळ्यामध्ये आता जे काही केलं ते सगळं प्रामाणिकपणामुळेच केलं, बरोबर ना? मग तू हे कबूल केलंस हा तुझा प्रामाणिकपणा आणि मी माझ्या प्रामाणिकपणाला जागून इंटरव्ह्यू दिला हा प्रामाणिकपणा. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, याचं काय इतकं, आणि दुसरी गोष्ट कोणती? असं म्हणत कला आता सांगायला लागते, दुसरी गोष्ट म्हणजे आपली चूक मान्य करणं. यावरती अद्वैत म्हणतो, ते कसं? त्यावरती कला आता सांगायला लागते, आपली चूक मान्य करूनच मी आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे त्याच वेळेला सगळ्यांची माफी मागितली. मी काहीही बोलत बसले नाही की मी नाही चुकी केली, मी नाही हे केलं, मी बोलले का नाही, मी माझी चुकी कबूल केली ना. त्याचप्रमाणे तू आज आज तुझ्याकडून चूक झाली मला ओरडण्याची किंवा मग तुझ्याकडून चूक झाली होती माझ्यावरती आता या सगळ्यामध्ये नुकसान झालं हे करण्याची, पण तू तू या सगळ्यामध्ये आता माझे तू तू पूर्णपणे आता स्वतःवरती ते सगळं घेतलंस आणि स्वतःची चूक कबूल केलीस, ही सुद्धा गोष्ट खूप मोठी आहे असं मला वाटतं. तू जर का चूक कबूल केली नसतीस तर मला काही हे नव्हतं ना, म्हणजे तू ह्या सगळ्यामध्ये इतका नफा तोटा झालाय हे सुद्धा जर सांगितलं नसतंस तरी सुद्धा मला कळलंच नसतं ना की किती नफा झालाय किती तोटा झालाय. पण तू आज जे काही केलंस ना त्यामुळे दोन गोष्टीमध्ये आपण एकमेकाचे कम्पॅटेबिलिटी आहे आपल्यामध्ये हे दिसतंय. भिन्न गोष्टी अनेक असतील पण ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि अजूनही एक तिसरी गोष्ट मला कळलेली आहे ती म्हणजे कर्तव्यनिष्ठ, आपल्या कामाप्रती असलेली कर्तव्यनिष्ठता. मी सुद्धा माझ्या कामाप्रती कर्तव्यनिष्ठच होते म्हणूनच त्याचं फळ मला मिळालं. त्यावेळेच्या ज्या डिझाईन मी ऑलरेडी काढून ठेवल्या होत्या त्या लोकांना आवडल्या आणि त्याचं लवकरात लवकर लोकांनी प्री बुकिंग केलं. पण तुझं कर्तव्यनिष्ठता ही होती की त्या प्री बुकिंगला तू आत्ता पूर्णपणे ते ऑर्डरला पुरेपूर पुरवण्याचा प्रयत्न करतोयस आणि या सगळ्यासाठी आपल्या दोघांच्या मध्ये किती कम्पॅटेबिलिटी आहे हे मी तुला समजावून सांगण्याचा जो प्रयत्न करते तो प्रयत्न बरोबरच आहे. अद्वैतला कुठेतरी पटतं, खरंच आहे आपण दोघं जण एकमेकांसारखेच आहोत. म्हणजे आई कितीही सांगण्याचा प्रयत्न करत असली तरी सुद्धा कुठेतरी आता या सगळ्यामध्ये त्याला आता कलाचं म्हणणं पटायला लागतं आणि कला या सगळ्यामध्ये जे काही बोलते ते बरोबर बोलते हे सुद्धा त्याला जाणवतं. पण कबूल करण्याची मात्र आता त्याची इच्छाशक्ती बिलकुल नसते आणि त्यामुळे तो कबूल काही करायला सध्या तरी मागत नाही. बरं, हे सगळं चालू असताना आता तोपर्यंत इकडे कला इकडे घरी येते आणि कला विचार करायला लागते, नक्कीच या सगळ्यामागे कुणीतरी आहे. म्हणजे आता अचानकपणे हा इंटरव्ह्यू झालेला नाहीये, त्यामुळे मला ही गोष्ट व्यवस्थितरित्या समजून घेतली पाहिजे की या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. असं म्हणत आता कला विचार करायला लागते की प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा घटना घडत गेल्या त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला रोहिणी आत्या, राहुल किंवा नैना हे सगळे आजूबाजूला असण्याची तिला आता जाणीव होते. आणि मग मात्र ती या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, नाही नाही काहीही झालं तरी आता मला रोहिणी आत्या आणि या सगळ्यामध्ये लक्ष ठेवायलाच पाहिजे. आणि मग ती राहुल आणि नैना याच्यावरती लक्ष ठेवत असतानाच ती आता त्यांच्या रूमच्या बाहेरून पास होत असते आणि तिला या सगळ्यामध्ये रूमच्या बाहेरून जात असतानाच त्या दोघांवरती नजर पडते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकायला येतं. ठीक आहे, कलाचा इंटरव्ह्यू घेतला पण हे फायद्याचं ठरलं, हे मात्र चुकीचं ठरलं. जर का कलामुळे लाखोचं नुकसान झालं असतं ना तरच तिची कंपनीमधली एंट्री बंद पडली असती. यावरती नैना सांगत असते, हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा आता आपण एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये आता तिची एंट्री कशी बंद होईल ना ते मी बघते. हिने डिझाईन बनवून आता खूप मोठा हे तर केलेला असला तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हिला आता कसं अडकवायचं, हिला या सगळ्यामधून कसं हे करायचं ते माझ्याकडे लागलं. तू काहीच काळजी करू नकोस राहुल. यावरती राहुल म्हणतो, तू तोंडावरती तर आपटणार नाहीस ना, तू करणार काय आहेस? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, डिझाईन तिने बनवल्यात पण त्या डिझाईन लोकांपर्यंत प्रॉपर पद्धतीने कशा जाणार नाहीत हे आपण बघायचं. राहुल म्हणतो, मग तू काय करणार? त्यावरती ती सांगते, आत्ताच्या डिझाईन ठीक आहेत पण यापुढच्या डिझाईन तिच्या कशा मी वाट लावते ना हीच गोष्ट तुम्ही आता बघा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता हे सगळं कला ऐकते आणि कलाच्या लक्षात येतं की आत्तापर्यंत आपल्यासोबत ज्या काही घटना घडल्या जात आहेत त्यासाठी आता कारणीभूत आहे ती म्हणजे नैना आणि राहुल. मग मात्र आता नैना आणि राहुल या सगळ्यांना अडकवण्यासाठी कला आता सज्ज होत आणि मग ती अद्वैतच्या समोर येते आणि अद्वैतला सगळं सत्य सांगायला लागते. ती अद्वैतला सांगायला लागते, आत्तापर्यंत आपण अनेक मिशनमध्ये एकमेकांची सोबत दिली, पण आता आत्ता अजून एक मिशन माझ्या समोर आहे आणि त्या मिशनमध्ये तू माझी साथ द्यायची आहेस. अद्वैत म्हणतो, मिशन? कसलं मिशन? यावरती कला सांगते, मी त्या मिशनबद्दल तुला सांगणार आहे, पण त्याआधी तू मला एक वचन दे की यामध्ये घरचे कुणीही अडकलेले असले आणि आपल्या कंपनीच्या तोट्यासाठी ते प्रयत्न करत असले तरी तू माझी साथ देशील. अद्वैत म्हणतो, हो. कला म्हणते, बघितलंस, ज्या वेळेला अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची वेळ येते ना तेव्हा आपण आपल्या कुटुंबियांच्या विरुद्ध सुद्धा उभे राहतो. हे झाली आपली तिसरी समानता, अन्यायासाठी कुटुंबाच्या विरुद्ध सुद्धा उभं राहणं. अद्वैत म्हणतो, म्हणजे काय? यावरती कला सांगते, हे बघ, ज्या वेळेला मी नैनाताईचं हे सत्य उलगडून काढलं होतं त्यावेळेला मी नैनाच्या विरोधात उभी राहिले ना, तसंच आता ज्या वेळेला राहुलचं हे आलं तेव्हा पण तू राहिलास ना, आणि आत्ता आत्ता हे दोघं पण चुकतायत तर आपण दोघांनी या दोघांना धडा शिकवायचा आहे. अद्वैत म्हणतो, काय? कला सांगते, तू फक्त साथ दे, मी तुला सांगेन. कलाने आत्तापर्यंत तीन समानता दाखवत आता अद्वैतचे डोळे तर उघडलेत, पण या सगळ्यामध्ये राहुल आणि नैनाचं कारस्थान समोर आल्यावरती अद्वैत नक्की या सगळ्यामध्ये काय ॲक्शन घेणार पाहणं रंजक ठरणार.